नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत आहात तुमचा आवडीचा चॅनल Prabhakar Ugale आणि आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे तो म्हणजे विहिरीचा कड किंवा बांगडी. प्रत्येक शेतकऱ्याच्या अतिशय जिव्हाळ्याचा हा विषय आहे, कारण तो कधी ना कधी विहीर खो आयुष्यामध्ये विहीर खोदतो आणि त्या विहिरीला कडं टाकण्याची त्याला गरज येते. पण त्यासाठी नेमका किती खर्च येतो, काय काय योजना करावं लागते, कोणतं मटेरियल आणावं लागतं, या सगळा विषय घेऊन आज आलेलो आहे. सगळं संपूर्ण खर्च तुम्हाला सांगणार आहे, बारीक सारीक बारकावे पण त्याच्यामध्ये तुम्हाला टाकणार आहे का सांगणार आहे. कारण या आमच्या विहिरीचं कडं याच वर्षी टाकलं गेलं आहे. दहा परस विहीर आम्ही खोदलेली आहे आणि त्याच्यासाठी जवळपास सात फूट बांगडीची आवश्यकता होती आणि ती आम्ही या ठिकाणी परिपूर्ण केलेली आहे. आता बांगडीची आवश्यकता काय, तर सेफ्टी म्हणून बांगडीची खूप आवश्यकता आहे, कारण विहिरीमध्ये जर प्रवेश करायचा असेल, विहिरीच्या काठावर जायचं असेल तर बांगडीची खूप आवश्यकता आहे. कोणताही प्राणी किंवा माणूससुद्धा या विहिरीमध्ये ज्याला बांगडी नाही त्या कठाड्याशिवाय आपण पडू शकतो, तर कठाडा फार महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. गणेश पूजनाने आम्ही सुरुवात केलेली आहे. ग गणपतीला आंघोळ घालून त्या ठिकाणी नारळ फोडण्याचा का सुद्धा आम्ही कार्यक्रम केलेला आहे. आणि यामध्ये आम्ही आग्रहाने या ठिकाणी अर्जुनला आम्ही औचित्य दिलेलं आहे आणि अर्जुनच्या हाताने जो या ठिकाणी मुख्य कामगार आहे त्याच्या हाताने हे नारळ आम्ही फोडलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे मटेरियल आहे हे आहे वॉशसँड जी सव्वा ब्रास आणलेली आहे आणि या ठिकाणी जी खडी आहे ती सुद्धा सव्वा ब्रास आहे आणि तेहतीस गोण्या सिमेंट या ठिकाणी आम्ही आणलेलं आहे. प्रत्येक बांगडीसाठी म्हणजे या ठिकाणी तीन बांगड्या पडणार आहे. एक फुटाची पहिली बेस जी फाउंडेशन आहे आणि जे दुसऱ्या तीन फुटाच्या दोन असं मिळून सात फुटाचं बांधकाम आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता ही सुरुवात करत आहे या या बांधकामाला लागणाऱ्या फाउंडेशनसाठी, कारण याला बाकी जो सपोर्ट आहे तो लाकडी या ठिकाणी जो लाकूड आहे मेन लाकूड जाड लाकूड या ठिकाणी व्यासावरती टाकलेला आहे आणि त्याला आडवं तिडवं सपोर्ट या ठिकाणी देत आहे. अर्जुन या ठिकाणी उतरून विहिरीमध्ये हा सपोर्ट या ठिकाणी देत आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी फुल पण वाहिलेलं आहे गणपतीला आणि अर्जुननी मेन काम हातात घेतलेलं आहे ते म्हणे म्हणजे विहिरीला विहिरीमध्ये, कारण ही बांगडी टाकायची अतिशय रिस्की हे काम आहे, परंतु परंपरागत यांची नजर मेलेली असल्यामुळं हे करू शकता, कारण दहा परस खोल खाली बघणंसुद्धा फार अवघड आहे. पण काथ्यानी हे बांबू या ठिकाणी हा आता अर्जुन बांधत आहे आणि प प्रथमतः बांधून या ठिकाणी हे अष्टकोनी बांधकाम या ठिकाणी यांनी पूर्ण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे अष्टकोन या ठिकाणी तयार केला आणि अतिशय मजबूत या अष्टकोनाची स्ट्रेंथ आहे, कारण एकमेकामध्ये बांधलेला आहे, मध्ये पण सपोर्ट दिलेला आहे पूर्ण बल्लीने आणि याच्यावरती उभं राहून हे मटेरियल आता टाकणार आहे. या ठिकाणी बेस पहिल्यांदा तयार केला जाणार आहे.
जे फाउंडेशन आहे, मेन फाउंडेशन, त्याचा जो एक फुटी बांगडीचं मेन फाउंडेशन आहे ते पहिलं दिलं जाणार आहे. आणि त्याच्यासाठी हे पत्रे त्या ठिकाणी गोलाकाररित्या पसरवले जाणार आहे. त्याला आतून बांबूचा सपोर्ट दिला जाणार आहे, ज्याद्वारे ते मध्ये वाकले वाकले जाणार नाही. अतिशय व्यवस्थितरित्या हे काम केले जाणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे पत्रे चं फाउंडेशन यांनी लावलेलं आहे. आणि आता या ठिकाणी अकरा गोण्या सिमेंट आणि त्याच प्रमाणात खडी आणि आपली जी रेती आहे ती त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या तिन्ही मिळून हे पहिलं बेसचं काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे, लेवल पूर्ण केलेली आहे. सो that काही ठिकाणी जी एक फुटापेक्षा कमी पण बांगडी झाली, काही ठिकाणी पूर्णपणे एक फूट बांधकाम आलेलं आहे. तर आता आता जे गज आहे ते टाकण्याचं काम या ठिकाणी चालू आहे, कारण जे दहा एम एमचे रॉड आहे ते आपण या ठिकाणी घेतलेले आहे. आणि दहा एम एमचं रॉड जे मटेरियल आहे ते तुम्हाला सांगतो या ठिकाणी किती लागलं आहे. तर या ठिकाणी जे मटेरियल लागलेलं आहे हे दहा एम एमचे जे रॉड आहे, जे बारा रॉड लागले आणि सहा एम एमचे ते सुद्धा बारा रॉड लागलेले आहे. तर दहा एम एमच्या रॉडचं वजन आहे चौऱ्याऐंशी किलो लागलेलं आहे आणि साधारण ते एक्कावन्न रुपये किलोने आपल्याला पडलेले आहे. आणि सहा एम एमचे आपल्याला चौतीस किलो जे मटेरियल आहे ते सा साधारण पंचावन्न रुपये किलोने आपल्याला ते मटेरियल पडलेलं आहे. तर साधारण सिमेंट तेहतीस गोण्या आणि हे दहा एम एम आणि सहा एम एमचे रॉड या सगळ्यांचा मिळून सोळा हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि याला जी खडी लागलेली आहे, खडी आणि वाळू त्या दोन्ही मिळूनसुद्धा दहा हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि मजुरी साडेचार हजार रुपये बांगडीने साडेतेरा हजार रुपये आपल्याला तीन बांगड्यांचे याच्यामध्ये खर्च आलेला आहे. तर असा तीन बांगड्यांचा खर्च आहे. आता ही पहिली बांगडी या ठिकाणी जे मटेरियल आहे ते टाकण्याचं काम या ठिकाणी दाखवत आहे. हे हा व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी बेसमध्ये का मटेरियल पसरलं जातं, त्याच्यामुळं हे एक फूट असूनसुद्धा आपल्याला ते काम बऱ्यापैकी फाउंडेशन असल्यामुळे ते बा आजूबाजूला पसरतं. खरं तर बांधकाम चार ते सहा पाच इंचाचंच आहे, परंतु खाली बेस पाया पक्का असावा यासाठी हे जे मटेरियल आहे ते जवळपास सारखंच लागतं बेसला पण, आणि एक फुटामध्ये त्याची पूर्णपणे लेवल पण होते बांगडीची. मग मग पुढच्या ज्या बांगड्या आहे त्या कमी जास्त उंचीच्या होत नाही किंवा एक ठिकाणी मटेरियल कमी आलं आणि दुसऱ्या ठिकाणी जास्त बसला असं होत नाही. त्यासाठी पूर्णपणे लेवलची गरज आहे आणि या ठिकाणी ही अशा रीतीने ही लेवल केली जाते. हे बांधूचं बांबूचा जो सपोर्ट आहे तुम्ही तो बघू शकता. अर्जुन आतला आतल्या साईडने आहे आणि इकडे जो आहे तो भीम आहे आणि त्यांचे वडील आहे. असे तिघा मिळूनच ही बांगडी बनवत आहे. आणि बांगडीला आता सहा एम एमचे रॉडसुद्धा या ठिकाणी बांधलेले आहे. आता व दुसऱ्या दोन नंबरची बांगडी आहे ही. आता या बांगडीची ही यांनी या ठिकाणी हे पत्रे लावलेले आहे, आतून सपोर्ट आणि बाहेरूनसुद्धा सपोर्ट लावणार आहे. तीन तीन सपोर्ट सहा एम एमच्या रॉडचे यांनी लावलेले, तीन तीन चार सपोर्ट, चार चार सपोर्ट या ठिकाणी बसलेले आहेत आणि या चार सपोर्टमध्ये एकदम मजबूत या ठिकाणी या आकार आलेला आहे आणि मजबूतीसुद्धा छान आहे. चा पाच इंचाची जाडी यांनी घेतलेली आहे बांगडीची आणि या ठिकाणी हे बांधकाम जवळपास चार दिवसामध्ये हे बांधकाम यांनी चार ते पाच दिवसामध्ये पूर्ण केलं. पहिल्या दिवशी बेस झाला, दुसऱ्या दिवशी या ठिकाणी तीन फुटाची बांगडी करण्यात आली आणि मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भरपूर पाऊस आल्यामुळं एक दिवस गॅप दिला आणि मग चौथ्या द्या दिवशी पूर्णपणे तिसरी बांगडी केली आणि पाचव्या दिवशी मग हे बाजूचं जे मटेरियल आहे हे हे <clears throat> ते काढून टाकण्यात आलं आणि त्याद्वारे पूर्णपणे पक्की आपली बांगडी पूर्ण झाली. तर अशा रीतीने बा बांधकामाला जो साधारण साडे एकोणचाळीस हजार रुपये हा पूर्णपणे खर्च आलेला आहे एकूण. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी जर त्यांना दिलं तर ते साधारण तेरा हजार रुपये प्रति बांगडी करतात, पण त्या ठिकाणी आठ एम एमचे रॉड ते वापरतात, आठ गोण्या सिमेंटच्या वापरतात प्रति बांगडी. परंतु या ठिकाणी आपण मटेरियल वाढवलेलं आहे, आपण अकरा गोण्या सिमेंट वापरला आणि दहा एम एमच्या आठ एम एमच्या रॉडऐवजी आपण दहा एम एमचा रॉड वापरला आणि त्या त्यामध्ये ते सहा किंवा सात रॉड वापरतात. आता आता आपण प्रत्येक जे त्यांचं पत्रा आहे प्रत्येक पत्र्यासाठी आपण आठ आठ रॉड वापरले एक एक फुटावरती दहा एम एमचे, त्याद्वारे आपल्याला मटेरियल जास्त लागलं आणि जरी लागलं तरी मजबूती महत्त्वाची आहे. तर शेतकऱ्यांनो, साधारण तुम्ही बांगडी देताना जर प्र प्रति बांगडी मजुरी जर तुम्ही त्यांना दिली आणि मटेरियल जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला थोडा खर्च जास्त येईल, परंतु तुमचं बांधकाम मजबूत होईल. आणि हे देत असताना तुम्ही जाडीचा व्यवहारामध्ये विचार करा, जो विचार होणं फार महत्त्वाचं आहे, कारण चार इंचाची घ्यायची, पाच इंचाची घ्यायची का सहा इंचाची घ्यायची तेही फार महत्त्वाचं आहे. आधीच बोलून घ्या. काही वेळेला आपण या व्यवहार करताना ही गोष्ट आपण बोलत नाही, आपण नुसत्या बांगड्याचा विचार करतो, परंतु किती फुटाची बांगडी आहे हे बोलत असताना आपण किती जाडीची बांगडी होईल आणि यामध्ये रॉड कोणते वापरले जातील या सगळ्यांचा विचार आपण शेतकऱ्याने केला पाहिजे. आणि या व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच याच्यामध्ये ही सुधारणा करशाल की दहा एम एमचा रॉड वापरणार आहे, मग त्या दोन रॉडमधलं अंतर किती असेल आणि तुम्ही सहा एम एमचे रॉड आहे तर ते सहा एमचे आडवे रॉड किती वापरणार आहे, तीन वापरणार का चार वापरणार, या सगळ्या गोष्टी व्यवहारात तुम्ही बोलून घेतल्या तर जी बांगडीची स्ट्रेंथ आहे ती पण चांगली येईल आणि आपल्याला पण महत्त्वाचं आहे, कारण ही एकदाच काम होतं आहे, वर्षानुवर्ष टिकणारी गोष्ट आहे. आणि जसं लग्न आणि विहीर आणि घर या तिन्ही गोष्टी बांधून बघाव्या, करून बघाव्या, त्याप्रमाणेच याला खर्च खूप येतो. परंतु खर्च येत असतानाच आपल्याला ते कामही पुढील काळात टिकलं पाहिजे याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी ह्या ज्या नुक्स आहे त्या महत्त्वाच्या आहे. ह्याच्यामध्ये सिमेंट जे कालवलं जाणार आहे ते पण महत्त्वाचं आहे. गोष्टींचीच काळजी आपल्याला महत्त्वाची घ्यायची आहे. आणि काम होत असताना काम झाल्यानंतर एकवीस दिवस याच्यावरती पाणी देणं या बांगडीवरती हे पण फार महत्त्वाचं आहे. नुसतं काम करून गर सोडून गरजेचं नाही आहे. तर त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे काम झाल्यानंतर एकवीस दिवस सिमेंटला पाणी देणं महत्त्वाचं आहे, कारण त्याचा जो सेटिंग पिरियड आहे सिमेंटचा तो एकवीस दिवसाचा आहे. बऱ्याच वेळा आपण चार पाच पा दिवस पाणी देतो आणि आपण त्या ठिकाणी सोडून देतो. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे रॉड आहे आणि ही वासँड या ठिकाणी आहे. आणि आता ह्याचं या या ठिकाणी हे जे मटेरियल आहे हे असं मिक्स केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला सांगत असताना यातले जे नुकसे तुम्हाला मी मधून मधून सांगत आहे ते म्हणजे महत्त्वाचं ज्या गोष्टी आहे त्या गोष्टी याच्यामध्ये पाळलेलं पाहिजे. म्हणजे सिमेंट जे आहे, आता आपल्या आपला जो गाळा आहे साधारण विहिरीचा तो नऊ हाताचा गाळा होता, पण विहीर आपण ज्याही आपण चांगली मोठी घेतल्यामुळं आपण साधारण अकरा हातावरती ही बांगडी करण्यात आलेली आहे. आणि अकरा हातावर बांगडी करण्यात आल्यामुळं अकरा हात, एक हात म्हणजे साधारण दीड फूट, म्हणजे ही साडेतेरा फुटाची व्यास आहे याच याचा तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये आता ही तुम्ही बघू शकता ही दुसरी बांगडी या ठिकाणी बनत आहे. तर याच्यामध्ये हे जे रॉड आहे साधारण एक दहा दहा फुटा एक एक फुटावरती दहा एम एमचे रॉड आपण टाकलेले आहे. आणि तुम्ही बघत आहे हे ही जी बांगडीचे दृश्य आहे ते दुसऱ्या बांगडीचे आता या ठिकाणी दृश्य आहे. तर हे काम करत असताना साधारणतः तुमची उपस्थितीसुद्धा आवश्यक आहे. या ठिकाणी ही जी जाडी आहे ती व्यवस्थित साडेचार इंचाची होत आहे का नाही ते आपण बघितलं पाहिजे का, आणि याला लागणारं जे मटेरियल आहे ते व्यवस्थित मिक्स होऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकलं का जात नाही, म्हणजे तुमचं परीक्षण या ठिकाणी निरीक्षण साधारणतः गरजेचं आहे. तर अशा रीतीनं हे काम आम्ही केलेलं आहे. आणि या तिन्ही बांगड्या पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे असं आहे. आणि च चौथी पण बांगडीची आम्हाला थोडीशी गरज होती, तर आम्ही काय केलं, या ठिकाणी जे रॉड उरले होते दहा दहा एम एमचे, आम्ही ते दहा दहा एम एमचे दीड दीड फूट दोन दोन फूट आम्ही ते रॉड कट केले दोन दोन फूट आणि अर्धा फूट सिमेंटमध्ये आणि दीड फूट वरती, अशा रीतीनं या ठिकाणी हे तयार झालेलं आहे. याला आम्ही सहा एम एमचा एक रॉड आम्ही त्याला स्व बांधून हे पूर्ण करणार आहे. त्याद्वारे वरून जाळी जरी टाकली तरी आपल्याला जवळपास एक बांगडी वाच वाचते, कारण अजून तीन फूट घेतल्यामुळं मग मग मोटरला पण आपण टाकण्यास अडचण तयार होते आणि खर्च पण वाढतो. तर सेफ्टीच्या दृष्टीने आम्ही हे रॉड आम्ही लावून घेतलेले. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, उपयुक्त आहे का नाही, कॉमेंटद्वारे जरूर कळवा. आणि तुम्हाला काही याच्यामध्ये क्वेरी असेल तर जरूर यामध्ये तुम्ही मेसेज करा, कॉमेंट करा आणि मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि हे जे बांगडी करणार आहे त्यांचा नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे, ज्याद्वारे कोणाला जर कुण्या शेतकऱ्याला बांगडी करायची असेल तर नक्कीच हे योग्यरीतीनं तुम्हाला करून देतील. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या दिवशी एवढंच. धन्यवाद. पाहत राहा Prabhakar Ugale चॅनल आणि आपल्या कॉमेंट जरूर कळवत जा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि वेगवेगळ्या विषयासह आम्ही नक्कीच तुमच्यासमोर येत जाऊ. तुमच्या कॉमेंट मात्र स्वागतार्ह आहे. धन्यवाद.